डोंगरच्या पायथ्याशी 5 पोकलँड मशीन ब्रेकर चालू असून उत्खनन करत असल्याचा व्हिडिओ प्रदर्शित केला होता. आता रात्र झाली आहे, अंधार झाला आहे, लोकांचा आराम करण्याची वेळ आहे, 6:30 वाजले आहेत, तरीसुद्धा या डोंगरावर हे ब्रेकर चालू आहे. या ब्रेकरचा ध्वनी प्रदूषण आपल्याला आवाज ऐकू येतोय, स्थानिकांना त्रास होतोय, परंतु तरीसुद्धा हे उत्खनन या यंत्राच्या सहाय्याने चालू आहे. किमान रात्रीच्या वेळी तरी हे बंद असायला हवे. चिखली रोड देऊळगाव राजा खंडोबा टेकडीवरील पायथ्याशी चालू असलेले हे उत्खनन कित्येक ब्रास दगड माती मुरुम तोडून त्याचं सपाटीकरण चालू आहे व या आवाजाचा स्थानिक नागरिकांना ध्वनी प्रदूषणाचा त्रास होतोय. याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. प्रशासनाला हे कार्य चालू आहे हे माहीत नाही असं होऊ शकत नाही, परंतु काही लोक डोळे झाक करून अधिकारी कर्मचारी याकडे आर्थिक देवाणघेवाणीतून हेतुपुरस्सरपणे दुर्लक्ष करतात. मेन रोडपासून अवघ्या 1 मीटरच्या अंतरावर हे उत्खनन चालू आहे. Rajlakshmi residency, Tirupati Nagar, Shivshankar Nagar, Padmabuddhi petroleum, Kumbhari परिसर या ध्वनी प्रदूषणाचा त्रास रात्रीसुद्धा सहन करत आहे. या 7 मशीन येथे काम करत असताना त्यांना कुणीही अडवत नाही, कारण ते धनदांडगे आहेत.
रात्रीस खेळ चाले प्रमाणे रात्रीसुद्धा या गोष्टीकडे अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. आपण रात्री उशिरा 6:30 वाजता हे लाईव्ह घेण्याचे एकमेव कारण म्हणजे दिवसा तर उत्खनन चालूच आहे, परंतु रात्रीसुद्धा या आवाजाचा त्रास या स्थानिक लोकांना होतोय. त्यांना बोलल्याशिवाय, अधिकाऱ्यांनी विचारल्याशिवाय हे आवाज बंद होऊ शकत नाही. 7 पोकलँड JCBs येथे या डोंगरावर रात्रंदिवस चालू आहे. यावरून आपण अंदाज करू शकता की हे कार्य करणारे किती प्रबळ आहेत. बघा, JCB कार्य करत आहे, पोकलँड कार्य करत आहे. हे कार्य दिवसासुद्धा होऊ शकते, मग रात्रीचं का करावे? राजरोसपणे दिवसा करण्यास काय हरकत आहे? या कॉलनीतील प्रत्येक कर्मचारी, निवासी दिवसभर आपलं कार्य करून विसाव्यासाठी आपल्या घराकडे येत असतो आणि रात्री उशिरापर्यंत हे साऊंड पोल्युशन सहन करायचं, याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
रात्रीस या मशनीच्या साह्याने डोंगर पोखरल्या जात आहे. डोंगर पोखरत असतानाचे हे लाईव्ह दृश्य आपण देऊळगाव राजा लाईव्हवर पाहत आहात. देऊळगाव राजा लाईव्हवर अशा अनेक घटना आपण दाखवत असतो. काही लोक याकडे दुर्लक्ष करतात, काही का प्रदर्शित केलं असा जाब विचारतात, काही सकारात्मक टिप्पण्या देतात, तर काही चलता है चलने दो, हमें दुनिया से क्या लेना असं म्हणून पुढे चालू असतात.
कोणतेही अधिकृत व्हिकल नंबर नसलेले सी व्हिकल्सच्या साहाय्याने हा डोंगर पोखरला जात आहे. ह्या व्हिकल्सला RTO सुद्धा परमिशन देत नाही. या व्हिकल्सकडून कोणतेही रोड टॅक्स वसूल केला जात नाही, परंतु डोंगर, दऱ्या, नद्या, नाले बुजवण्याचे कार्य व सौंदर्यीकरण असलेले डोंगर सपाटीकरण करण्याचे कार्य या मोठ्या मोठ्या पोकलँड यंत्राच्या साहाय्याने चालू आहे व त्याचा आवाज स्थानिक लोकांना सहन करावा लागत आहे.